नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सरासरी टॉपिक आपण पाहत आहोत. याआधी आपण नैसर्गिक संख्यांची सरासरी कशी काढायची हे पाहिलं. आता आपण पाहणार आहोत समसंख्यांची सरासरी. अगदी 3 सेकंदात उत्तर कसं काढायचं हे तुम्हाला मी शिकवणार आहे. तर पाहूया, आधी बेसिक समजून घेऊ आणि मग शॉर्टकट सुद्धा पाहूया. तर पहिल्या 5 समसंख्यांची सरासरी तुम्हाला विचारली आहे. तर तुम्हाला समसंख्या माहिती असणं गरजेचं आहे. तर समसंख्या कुठून सुरू होतात? 2 पासून. तर पहिली येणार 2, दुसरी येणार 4, तिसरी येणार 6, चौथी येणार 8 आणि पाचवी येणार 10. आता तुम्हाला या 5 समसंख्यांची सरासरी काढायची आहे. आपल्या बेसिक नियमानुसार या सर्व संख्यांची करायची आहे बेरीज आणि एकूण संख्या किती आहेत? 5, म्हणून त्याला 5ने भागायचं आहे. यांची बेरीज येते 30 छेद 2 बरोबर, सॉरी 2 नाही 5, 5 बरोबर 5 सक 30, सरासरी येते 6. ठीक आहे. आता बघा, याच्यामध्ये अजून एक शॉर्टकट पद्धत आहे. हे केव्हा लागू होईल? जेव्हा कमी संख्या असतील तेव्हा. आता जर खूप जास्त संख्या आलं तर काय करायचं? एकदम शॉर्टकट, फक्त 3 सेकंदात तुम्हाला उत्तर येणार. आता बघा दुसरी मेथड. पहिल्या 5 समसंख्या दिल्यात. पहिली आहे 2, दुसरी आहे 4, तिसरी आहे 6, चौथी आहे 8 आणि पाचवी आहे 10. या संख्यांमध्ये जी मध्ये येते, मधली संख्या असते, ती नेहमी काय असते? सरासरी असते. तर मधली संख्या आहे 6, म्हणून तुमची सरासरी झाली. ही झाली मेथड 1, ही झाली मेथड 2 आणि शॉर्टकट. शॉर्टकट आपण असंच नाही बघणार, एक तुम्हाला मी गणित देतो, इथे जागा ठेवतो, ते मी या गणितात सुद्धा प्रूफ करून दाखवेल. समजा तुम्हाला असं दिलं, पहिल्या 24 सम संख्यांची सरासरी किती? आता मला सांगा, तुम्ही इथे 24 संख्या मांडणार का? 2, 4, 6, 8 अशा 24 समसंख्या मांडून मग तुम्ही त्याला 24ने भागणार, मग तुम्ही तुमचं उत्तर काढणार. हे जर केलं तर त्याला खूप वेळ लागेल. तर याचं शॉर्टकट तुम्हाला सांगतो, जे की इथे सुद्धा लागू होईल. नंतर तुम्ही हे कॅल्सीने पण करू शकता, तुमचं उत्तर तेच येणार आहे. तुम्हाला जेवढ्या समसंख्या दिल्या आहेत, किती? 24.
त्यामध्ये फक्त 1 मिळवायचा आहे, तुमची सरासरी येऊन जाणार. इथे बघा, तुम्हाला 5 समसंख्यांची सरासरी दिली होती, त्यामध्ये फक्त 1 मिळवायचा आहे, तुमची सरासरी झाली 6. ठीक आहे, तुम्हाला लाईव्ह दाखवतो लगेच. समजा पहिल्या 12 समसंख्यांची सरासरी. आता आपण पहिल्या 12 समसंख्या लिहून घेऊ. 2, 4, 6, 8, 10, 12, त्यानंतर 14, 16, 18, 20, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 22, 24. आता बघा, याच्यामध्ये या सगळ्यांची बेरीज करायची. करा, तुमच्याकडे कॅल्सी असेल तर याची बेरीज करा आणि याला 12ने भागा. बघा, मी तुम्हाला कॅल्सीवर लाईव्ह दाखवतो. ठीक आहे, 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 अधिक 10 अधिक 12 अधिक 14 अधिक 16 अधिक 18 अधिक 20 अधिक 22 अधिक 24. ठीक आहे, आपलं 24पर्यंत होतं. आणि या संख्यांची बेरीज येते किती? 156. एकूण संख्या किती आहेत? 12. याला 12ने भागा, तुमची सरासरी येते 13. हे बघा, इथे 13 आली. आणि आपली ही शॉर्टकट मेथड, एकूण संख्या किती दिल्या होत्या? 12. त्याच्यामध्ये फक्त काय मिळवायचं आहे? 1 मिळवायचं आहे. तुमची आली सरासरी. फक्त फक्त 3 सेकंदात तुमचं हे उत्तर येणार, हे एवढं लांबलचक करण्यापेक्षा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या गरजू मित्रांना शेअर करा आणि यापुढील व्हिडिओ देखील असाच असणार आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सरासरी हा टॉपिक शिकवणार आहे, अगदी शॉर्टकट खूप सांगणार आहे. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओ लवकरच मी अपलोड करत आहे. धन्यवाद.